नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही निघालो होतो, माझ्या या दोन Twins बाळांचा बड्डे होता. तर आता जाताना बड्डेसाठी नवीन नवीन कपडे घेतले. तर कपडे घालायचे नव्हते, खूप खूप दंगा घातला त्यांनी. कशी तरी मिळून त्यांना मॅचिंग असे कपडे घेतले. त्यानंतर गाडीमध्ये जाताना पहा, गा ड्रेसच्या त्यांना दोघांनाही पुढे बसायचं होतं व ते जे ड्रेसचं खेळणं आहे तर ते दोघांना पाहिजे होतं. तर खूप रडारडी करून घरी गेली. त्यानंतरनी छान असं साधं असं आम्ही बड्डेचं डेकोरेशन केलं होतं व छान असा घरच्यां सगळे मिळून बड्डे केला होता. तर पहा कशा प्रकारे बसले होते. मागच्या वर्षी त्यांना काहीच समजत नव्हतं, पण यावर्षी चांगले बसत होते. तर सर्वांनी मिळून ऑप्शन केलं व त्यानंतरने छान असा जेवणही बनवलं होतं. तर सर्वांनी मिळून असं जेवण केलं. फायनली आता केक कटिंग करत आहे. तर खूप मस्ती घातली त्यांनी केक कटिंग केल्यानंतर. त्यानंतर बड्डे वगैरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परत पुण्याला येण्यासाठी निघालो होतो. तर पाऊस तर पहा दोन दिवस भरपूर असा येतात. ब्लॉग आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.